Hi friends, welcome my YouTube channel. Me Ashvini jadhav तुमचं या ब्लॉगमध्ये स्वागत करते. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहे ब्लाऊजची डिझाईन. तर चला तर आपण ब्लाऊजची डिझाईन बघूया. तर बघा, हे पूर्ण डिझाईन केलेलं आहे आपण आणि पूर्ण वर्क मण्याने केलेलं आहे, ही ह्या पद्धतीने केलेलं आहे. आणि ही फूल बघा, खूप सोप्या पद्धतीत फूल केलेलं आहे हे तयार मध्ये अशी डिझाईन केलेली आहे. आणि हे फूल पण खूप सुंदर दिसतं, प्रत्येक ब्लाऊजला हे फूल पण छान दिसतं. आपण हंडे आकार काढला तर त्याला पण आपण हे फूल तयार करून लावायचं. आणि ह्याची बाही बघा, बाही पण खूप छान याला शोभून जाते, अशी उडती बाही आहे. एकदम ब्युटिफुल हा ब्लाऊज दिसतोय घातल्यानंतर. आणि ही पण बघू शकताय तुम्ही डिझाईन, प्रत्येकामधल्या लाईनीमध्ये 3-3 मणी लावलेले आहेत आणि साईडने 2-2 मणी तयार केलेले आहेत. बघा, एकदम पान आकार आहे. आता ते मी हातात धरले त्यामुळे पान आकार दिसत नाहीये, तर मी खाली ठेवून पण हा ह्याचा पान आकार तुम्हाला दाखवते. हे बघा, छान दिसते बाई खूप. तर बघू शकताय तुम्ही हा किती सुंदर असा गळा आलेला आहे. तर हे पान आकार आपण काढलेला आहे. तर ह्याचं वर्क पण बघा, ह्या साईडला आपण लेस लावलेली आहे आणि ह्या साईडला पण, आणि मध्ये आपण मणी लावलेला आहे आणि मण्याच्याकडून आपण नॉट्स लावून पॅक करून घेतले. तर ही मणी ह्या साईडला हलत नाही, निघणार पण नाही, एकदम पॅकमध्ये बसलेला आहे. आणि आपण ब्लाऊज पान आकार काढलेला आहे, पान आकाराच्या मध्ये आपण ही अशी डिझाईन तयार केलेली आहे. 5 नॉट्स लावून मध्ये एक मणी लावलेला आहे आणि 5च्या मणी 3 नंबरला आपण 3 मणी घातलेले आहे, त्याच्यावर आपण 2 आणि इथं पण 2, असे सगळे ह्याच्यामध्ये 2-2 मणी आणि 3-3 मणी घातलेला आहे. आणि ही आहे फुल. तर आपण हंडी आकार आणि गोल आकार आपण कोणताही आकार काढला तर हे असं फुल तयार करून आपण ब्लाऊजला लावू शकतोय, खूप छान दिसतो. तर बघू शकताय तुम्ही, आता हा कलर फ्रेश नाहीये, एकदम फिका आहे, पण कस्टमरला ह्या ब्लाऊजवर डिझाईन काढायची होती, म्हणल्या चांगली आली पाहिजे म्हणून मी डिझाईन काढलेले. तर किती सुंदर असं फुल दिसतंय हा. आणि त्यांना अशी बाही पाहिजे होती. तर बघा, ह्या ब्लाऊजला एकदम शोभून जाते हा बाही, खूप सुंदर अशी आलेली आहे. कस्टमरला खूप आवडला, त्या म्हटल्या खूप छान आलेला आहे आणि फिटिंगमध्ये पण छान बसलेला आहे. तर वर्किंग एवढं सुंदर असं बसलेलं आहे की बसच. तर तुम्हाला जवळून दाखवते, किती सुंदर असं आलेलं आहे डिझाईन, फुल पण छान आलेलं आहे बघ.
तर बघा किती सुंदर असा हा ब्लाऊज दिसतो या. तुम्हाला जवळून दाखवेन म्हणजे तुम्हाला प्रत्येक ब्लाऊज कसा आणि कशी डिझाईन आहे ही पण समजेल. ह्याचं फुल पण बघा जवळून दाखवते. त्याची बाही पण छान आहे. तर बघू शकताय तुम्ही हा ब्लाऊज किती सुंदर असा दिसतोय. त्याचं वर्क पण बघा तुम्ही, खूप असं छान आहे आणि त्याची बाही पण. तर मला कमेंट करून नक्की सांगा हा ब्लाऊज कसा आहे आणि कसा शिवलेला आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि हा माझ्या अंगावचा पण ब्लाऊज बघा, खूप सुंदर असा फिटिंगमध्ये पण बसलेला आहे आणि त्याच्या पाठीमागची डिझाईन तर बघू शकताय तुम्ही डिझाईन. हे लेस तयार करून इथे मणी आपण बटन लावलेले आहेत. खूप छान फिटिंगमध्ये पण बसलेला आहे आणि डिझाईन पण छान दिसते. तर तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये आपण नक्की भेटूया. तर चला बाय.